आज rahulgandhiंची मुंबईत पदयात्रा. रात्री शिवाजी पार्कमधल्या सभेनं भारत जोडो न्याय यात्रेची सांगता. सोनिया गांधी उपस्थित राहण्याची शक्यता. रात्री उशिरा शिंदे आणि फडणवीस तसंच अजित पवारांची दिल्लीमध्ये ज्येष्ठ भाजप नेत्यांशी चर्चा. शिंदेंच्या शिवसेनेला 13 तर अजित पवार गटाला 4 जागा मिळण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. 19 एप्रिल ते 1 जून दरम्यान देशात 7 टप्प्यांमध्ये मतदान. 4 जूनला लागणार निकाल. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात होणार निवडणूक. 19 एप्रिल ते 20 मे पर्यंत चालणार निवडणुकीची प्रक्रिया. सर्व पक्ष आदर्श आचारसंहितेचं पालन करून निवडणूक लढवतील, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर पारदर्शक निवडणुकीची मोदी गॅरंटी देतील का, संजय राऊतांचाही सवाल. महायुतीच्या जागा वाटपाचा पेपर 80% सुटला असून महाविकास आघाडीचा तर पेपरच सुटत नाहीये, फडणवीसांचा टोला. दरम्यान महाविकास आघाडीचं जागा वाटप ऑल is वेल, संजय राऊतांचं प्रत्युत्तर. लक्ष्मीच्या हाती कमळ असतंच, लवकरच अधिकृत भाजप प्रवेशाचं नवनीत राणांचं सूतोवाच. बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडेंविरोधात शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे रिंगणात उतरण्याची शक्यता. शरद पवारांची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार. महाविकास आघाडीनं हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार न देता मला बाहेरून पाठिंबा द्यावा, उद्धव ठाकरेंकडून राजू शेट्टींची मागणी. तर स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ठाकरे निर्णय घेतील, राऊतांची मागणी. मला सातत्यानं डावललं गेलं, अंबादास दानवेंचा चंद्रकांत खैरेंवर आरोप. तर डावललं असतं तर दानवे इथपर्यंत पोहोचले नसते, खैरेंचं प्रत्युत्तर. लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरे गटातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर. आणि दिंडोरीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता. शरद पवार गटानं दिंडोरीची जागा माकपसाठी सोडावी, माजी आमदार JP Gavit यांची मागणी. अन्यथा स्वतंत्र लढण्याचाही दिला इशारा.